अरे सिद्धू.
बोला ना शेठ.
आपला जो नवीन हेडफोनचा माल आलाय ना, तेवढा लावून घ्या.
हा. हा, बोल ना ग. काही नाही, थोडं कामात आहे ग.
ए सिद्धू, तुला किती वेळा सांगितलं रे, कामावर आल्यावर फोनवर बोलायचं नाही म्हणून? तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं?
शेठ, 2 मिनिटं फक्त, एवढं काय चिडू राहिले?
अरे, सकाळपासून बघतो मी तुला, तुला 10 वेळेस फोन आले असतील. तू काम कमी आणि फोनवर जास्त बोलू राहिला.
ए थांब, तुला घरी गेल्यावर कॉल करतो.
अरे सिद्धू, तुला माझ्या बोलण्याचा राग येत असेल, पण तुला एक गोष्ट सांगतो. तुला जर तुझ्या जीवनात पुढे जायचं असेल ना, तर तुला काही गोष्टीचा त्याग करावाच लागेल. धंदा आणि प्रेम हे जर वेगवेगळं ठेवलं तर तुझ्या जीवनात प्रगती होईल. मला पण माझ्या बायकोचा कॉल येतो मी कामात असल्यावर, पण मी तिला डायरेक्ट सांगतो, आता मी बोलू शकत नाही, मी कामात आहे. कारण काम ते काम असतं आणि कामाच्या वेळेला कामात झालं पाहिजे. आणि एक लक्षात ठेव, इथं कामावरती घरातली गोष्ट नाही आणि घरी कामावरची.
सॉरी शेठ, परत नाही होणार असं.